सनंती दिलि न पत्रकार वेनी साहिब नंढन करणी आदाण संमान सर्वांनी सरकार सोळा मानवत्ता घेणारा पण तुमच्या घ्यावं मी पत्रकार बंद विनंती करतो सगळ्यांनी माझ्या प्रमाणात सगळ्यांनी बसून घ्या एकाच मिनिट शांत बसा सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या चेहऱ्यावरती उसळणाऱ्या आनंद उत्साहामध्ये पुला पुष्पांमध्ये आपण सर्वजण आनंद अर्जेमध्ये झालेला आहात मी जास्त वेळ न घेता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पुणे शाळेचे अध्यक्ष

उपस्थित आपल्या सगळ्यांच्या लाडक्या वहिनी आदरणीय खासदार सुरेंद्रावणी अजितदादा पवार सर्व पक्षाचे पदाधिकारी उपस्थित सर्व कार्यकर्ते बंधू वहिनींचं या ठिकाणी पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी आपण स्वागत केलेला आहे <laughs> कारण की वहिनी या राज्यसभेच्या खासदार व्हाव्यात हा पहिला ठराव पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने <laughs> या ठिकाणी करण्यात आला आणि आज या ठिकाणी वहिनींचा सत्कार करणाऱ्या वहिनींचा सत्कार आम्ही आज या ठिकाणी आहे या संपूर्ण वातावरणामध्ये वहिनी कार्यकर्ता खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याला ऊर्जा मिळाली आहे तुम्ही आपल्या जीवनक्रमामध्ये चाळीस वर्ष दादांबरोबर सांभाळलेला आहे सामाजिक बांधिलकीचा आणि तो वसा जपण्याची संधी बरंचशे एकदा आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थानं मिळालेली आहे मी अधिक काय बोलणार नाही परंतु पत्रकार बंधूंना मी विनंती करतो की आपल्याला वहिनींना या ठिकाणी सदिच्छा देत असताना तुम्ही सगळ्यांनी देखील वहिनीची पाठराखण या ठिकाणी करावी आणि चांगलं काम करत असताना केंद्रातल्या राज्यमंत्री देखील वहिनी व्हावं या अपेक्षा आमच्या कार्यकर्त्यांची या ठिकाणी आहे आदरणीय अजितदादांनी संपूर्ण महाराष्ट्राला गतिमान करण्याचं काम खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्यामध्ये केलेले आणि पुरोगामी महाराष्ट्र सर्वसामान्य कार्यकर्त्यां परत कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा वसा जपण्याचा प्रयत्न दादांनी जसा केला तसा वहिनी देखील केलेला आहे आणि या ठिकाणी वहिनींना मी विनंती करतो की आपण पत्रकार बंधू भगिनींना सामोरं जाऊया नाही नाही तुम्ही विचारा ना काय बाबा आमच्याकडे राष्ट्रवादीचे भरपूर नेते तुमच्या मंत्रालय खासदार खासदारपणे निवड झाली आज पुणे शहर राष्ट्रवादीच्या वतीनं तुमचा सत्कार करण्यात आता आपली पहिली प्रतिक्रिया काय निवडणुकीला तुम्ही लोकसभेमध्ये सामोरा गेलात दुर्दैवाला पराभव स्वीकारावा लागलात मंत्रालय आज परत एकदा खासदार म्हणून तुम्ही त्यांच्यासमोर जात जाताय आपली पहिली प्रतिक्रिया आपल्या सगळ्यांना नमस्कार आज मी आपल्या सर्वांनाच धन्यवाद देते मला राष्ट्रवादी पक्षाने राज्यसभेची उमेदवारी दिली राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष प्रदेशाध्यक्ष कार्याध्यक्ष सर्वच पदाधिकारी कार्यकर्ते सर्वांनीच या माझ्या पदासाठी भरभरून सर्वांनीच मान्यता दिली आणि आज आपल्यासमोर मी खासदार म्हणून इथे उपस्थित होण्यासाठी सर्वांनीच सर्वांचं पाठबळ आहे आणि आपल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देऊ इच्छिते राज्यसभेचे खासदार म्हणून मला निवडून देत असताना आज ज्या ज्या कार्यकर्त्यांनी ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी ज्या ज्या सर्वच तळागाळातल्या जनतेनी माझ्या या पाठिंब्यासाठी त्या निवडीसाठी तळमळीने प्रयत्न केलेत त्या सर्वांचाच के मी सुरुवातीला आभार मानते आज माझ्या निवडीबद्दल राष्ट्रवादी पक्षाच्या या पुणे जिल्ह्यातल्या सर्वच माझ्या पदाधिकाऱ्यांनी जो माझ्या स्वागताचा इथे उत्साह ठेवलेला आहे त्या माझ्या सर्वच कार्यकर्त्यांचा आता हा उत्साह बघूनच माझ्या या पुढील काळातील ऊर्जेसाठी माझ्या भरभरून कामासाठी ही ऊर्जा हीच माझ मला बळ देणारी असणार आहे आणि या मुद्देवरच मी माझं पुढचं काम करणार आहे आपल्याला माहिती आहे की बारामती मतदारसंघामध्ये लोकसभेसाठी प्रचार करत असताना अनेक गोष्टींचा मला ज्या ज्या मतदारसंघामध्ये फिरत असताना अनेक गोष्टी जाणवल्या आणि आपल्याला माहिती आहे की बारामती मतदारसंघामध्ये माझं एकच ध्येय होतं की बारामती विधानसभा मतदारसंघासारखाच विकास इतर तालुक्यातल्या मतदारसंघामध्ये करण्यासाठी माझा नेहमीच प्रयत्न असणार आहे आणि इथून पुढच्या काळातही त्या पद्धतीने काम करण्यासाठी मला माझी जनता बळ देईल यावर माझा विश्वास आहे नक्कीच कुठलीही चांगली काम करण्याची संधी असेल तर आपण त्या संधीचं सोड करण्यासाठी माझे नक्कीच प्रयत्न असतील लोकसभेमध्ये तुम्ही सर्व मतदारसंघात घेतला तिथं प्रतिसाद अतिशय चांगला होता असं साधारण पण जो पराभव झालेला आहे याची काय खरं तर लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान आम्ही जिथे जिथे दाखवतो तिथे प्रतिसाद अतिशय चांगला होता पण जनतेचा कौल हा मान्यच करावा लागेल आणि आम्ही सगळेजणच आत्मपरीक्षण करत आहोत नक्कीच काय घडलं असेल याची आम्ही सगळेजण कारण मी मान्य करत आहोत आणि नक्कीच त्याच्यावरती आम्ही सगळेजण मिळून तोडगा काढतो पक्षांनी ठराव देखील मांडला की तुम्हाला राज्यमंत्री देण्यात यावं ज्या पद्धतीने राज्यसभेचा ठराव दिला होता त्या पद्धतीने मंत्री पदाचा देखील ठराव केलेला आहे त्या संदर्भात काय वाटतं माझ्या पक्षातील लोकांचा हा मोठेपण आहे की त्यांना माझ्याकडून भरपूर अपेक्षा आहे आणि मला असं वाटतं की जर संधी मिळाली तर नक्कीच त्यासाठी प्रयत्न करणं आणि त्या संधीचं सोनं करणं माझं काम आहे आणि त्यासाठी मी जरूर प्रयत्न करेन याचा आपण म्हटलं की बारामतीचा विकास जसं मला सगळं वेगळं करायचं आहे त्याच बारामती पुरुष पाण्यात रोजन टाकले भावनेच्या भारात ते मतदान झालं की मी इलेक्शन भावनेवर फिरलं कुठं तरी आपल्याला माहिती आहे की आताच मी सांगितल्याप्रमाणे आम्ही याच्यावरती सगळेच जण विचारमंथन करत आहोत आत्मपरीक्षण करत आहोत आणि नक्कीच काय घडलंय याचा विचार करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही याच्यावर नक्कीच विचार करून कुठेतरी वाटचाल करू आणि मला वाटतं की येणाऱ्या निवडणुकीमध्ये असं काही दिसणार नाही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय तुमच्या प्रयत्न असणार आहेत काय तुमच्याकडनं फेरबदल केले जाणार काय आढावा घेतला जाणार नक्कीच सगळेजण मिळून आता पक्ष राष्ट्रवादी पक्ष त्यांचे सर्वच वरिष्ठ नेते सगळेजणच हा सगळे ठरवतील आणि याच्यावरती पुढची वाटचाल करेल नाही खरंतर असं बोललं जातो बारामती तुम्ही लोकसभेला सुटल्या तर यांनी हे जाणपेल तर आता आमच्या चित्र आहे तरी पण आता काही जण नवीन दादा म्हणून काय उमेदवारी लढायची म्हणतात तुमच्या घरातले आहेत मला असं वाटतं की प्रत्येकाला इच्छा असायला पाहिजे इच्छा असाव्यात शेवटी जनता ठरेल काय करायचं तेव्हा विश्वास काही ओढत असेल त्यामुळे हाताची निधार आपण द्यावी लागेल असे त्यांना वाटलेला प्रश्न आहे त्याच्यामुळे आपण त्यांना विचारलेलं खासदार आहेत एका गुलाला जाऊन भेटलेल्या आहे त्याच्यावरून आता बडाच वाद निर्माण झालेला आहे त्यावेळेस पार्थ पवार भेटीला गेले होते तेव्हा याच गटाकडून मोठ्या प्रमाणात टीका करण्यात मात्र आता खासदार आहेत ते सुद्धा तिथे भेटून आहे आता आपल्याच माध्यमातून हे रान उठवलं गेलं होतं पण मला असं वाटतं की

तो तो ना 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 आ, आप आप जिस जगह पे बैठे हो यहीं से पहला रेजोल्यूशन पास हुआ था की आपको राज्यसभा किया जाए <laughs>